प्रियानीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. हैदराबादी स्टाईल ग्रेव्हीमध्ये बनवलेली ही काजू करी प्रत्येकाने एकदा तरी आयुष्यात चाखायला पाहिजे, एवढी ही चविष्ट आहे. हॉटेल धाब्यावरील प्रसिद्ध भाज्यामधील एक म्हणजे काजू करी किंवा काजू मसाला. तर ही काजू करी आज आपण स्पेशल हैदराबादी स्टाईल ग्रेव्हीमध्ये बनवणार आहोत. या व्हिडिओमध्ये हैदराबादी ग्रेव्हीची सिक्रेट रेसिपी घरच्या साहित्यात कशी बनवायची हे आपण बघणार आहोत. आणि खरंच सांगते, एवढी चविष्ट काजू करी हॉटेल आणि धाब्यावर सुद्धा चाखायला मिळणार नाही. नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही चविष्ट काजू करी बनवण्यासाठी मी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपल्याला हलकंसं गरम करायचं आहे, खूप कडकडीत गरम नाही करायचं. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून आपल्याला हलकासा तांबूस रंग येईपर्यंत काजू परतायचे आहे. खूप गडद रंग येईपर्यंत काजू परतायचे नाहीत, कारण तुम्ही तळून जेव्हा काजूला बाजूला ठेवता तेव्हा काही वेळानंतर याचा रंग अजून गडद व्हायला लागतो. तर काजू इथे फ्राय करून झालेले आहेत. आता काजू बाजूला काढून घेतल्यानंतर त्याच तेलामध्ये मी 3 मोठ्या आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहे. तर याला मी खूप बारीक नाही चिरलेले आहे, थोडं जाडसरच चिरून घेतलेले आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. तर या मीडियम तिखट असलेल्या मिरच्या आहे. अगदी थोडं गाजर घातलेलं आहे. 10 ते 15 लसूण पाकळ्या घातल्या आहे. अर्धा इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. एक मोठी कटोरी भरून मी कोथिंबीर घातलेली आहे आणि छोटी वाटी भरून मी पुदिना घातलेला आहे. आता हे सर्व जिन्नस मीडियम फ्लेमवरती 5 ते 7 मिनिटांसाठी आपल्याला परतून घ्यायचे आहे. तर बघू शकता, कोथिंबीर, पुदिना, कांदा व्यवस्थित परतला गेलेला आहे. सर्व जिन्नस परतून झाले की गॅसची फ्लेम बंद करायची आहे. याला पूर्णपणे गार करून नंतर आपण याला वाटून घेणार आहोत. तोपर्यंत दुसरी तयारी करूया. तर हॉटेलमध्ये जेव्हा काजू करी बनविल्या जाते तर त्यामध्ये क्रीमचा वापर केला जातो, पण क्रीम आपल्याकडे अवेलेबल नसते किंवा बरेच वेळा आपण क्रीम वापरल्यानंतर बाकीचा डब्बा तसाच शिल्लक उरतो व फेकून द्यावा लागतो. तर त्यासाठी आपण एक नवीन ट्रिक वापरली आहे. तर इथे मी मिल्क पावडरचा वापर करते आहे. तर यासाठी मी 2 10 रुपयाचे पॉकेट वापरले आहे. 1 कप पाणी घालून फेटून घेत आहे. दही मी पॉकेटचंच वापरते आहे, छान क्रीमी असलेलं आणि अगदी कमी आंबट असलेलं, म्हणजे जे अजिबात आंबट नसतं, क्रीमी दही असतं तेच वापरायचं आहे. आंबट दही अजिबात वापरायचं नाही. आंबट दही जर तुम्ही वापरलं तर काजू करीची टेस्ट बिघडून जाईल.
वाटण करण्यासाठी जे जिन्नस आपण परतून घेतलेले होते ते पूर्णपणे गार झालेले आहेत. मिक्सरमध्ये घालून एकदा मी याला फिरवून घेतलेले आहे. 10 ते 15 काजू मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेले होते, हे सुद्धा यासोबतच वाटून घेऊया. गरज पडल्यास 1 ते 2 कप पाणी घालून याला फाईन पेस्ट होईपर्यंत आपल्याला वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक पेस्ट करायची आहे. आता फोडणी करण्यासाठी कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल गरम करायचं आहे. यामध्ये काही खडे मसाले मी घातले आहे. स्टारफूल घेतलेले आहे, मोठी विलायची, कलमी घेतलेली आहे, मिरे घेतलेले आहे, लवंग आहे, 2 हिरव्या विलायची आहे आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहे. अगदी मंद आचेवर आपल्याला हे खडे मसाले परतायचे आहे आणि लगेच यामध्ये केलेले वाटण घालायचे आहे. आता हे वाटण परतण्यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि कंटिन्यू चालवत राहून हे वाटण परतायचं आहे. तर वाटण केव्हापर्यंत परतायचं, जेव्हापर्यंत वाटण कढईला चिकटणे बंद होत नाही तेव्हापर्यंत परतायचे आहे. बघू शकता वाटणनी कढई सोडायला सुरुवात केलेली आहे आणि कढईनी तेलसुद्धा सुटायला लागलेलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे आणि यामध्ये आपण सुके मसाले घालणार आहोत. 1 चमचा मी लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा धने पावडर घातलेले आहे, अर्धा चमचा जिरे पावडर घातले आहे आणि इथे मी 1 चम्मच चिकन मसाला घालते आहे. तुम्हाला चिकन मसाला नसेल घालायचा तर तुम्ही इथे किचन किंग मसालाही घालू शकता. थोडी कसुरी मेथी घालायची आहे आणि मंद आचेवर आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचे आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार केलं होतं त्यामध्येच थोडं पाणी मिसळून मी यामध्ये घालते आहे आणि एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामुळे मसाले जळणारसुद्धा नाही आणि आपल्याला ग्रेव्हीचं टेम्परेचरसुद्धा कमी करायचं आहे, कारण यामध्ये आपण दही घालतो आहे. गरम गरम ग्रेव्हीमध्ये तुम्ही दही घालाल तर दही फुटून जाऊ शकतं. तर इथे मी जे दही घेतलेलं होतं ते 2 मोठे चमचे घेतलेलं आहे. आता लगेच आपल्याला हे दही फेटत राहायचं आहे. कंटिन्यू याला अगदी मंद आचेवर परतायचं आहे किंवा तुम्ही गॅसची फ्लेम बंद करूनसुद्धा याला परतून घेऊ शकता. तर जेव्हापर्यंत ग्रेव्हीला उकळी येत नाही तेव्हापर्यंत याला कंटिन्यू चालवत राहायचं, मध्ये बंद करायचं नाही, नाहीतर दही फुटून जाईल. आता मिल्क पावडरमध्ये पाणी घालून जी पेस्ट आपण तयार केलेली होती तीसुद्धा ग्रेव्हीमध्ये घालायची आहे आणि कंटिन्यू याला चालवत राहून याला मिसळून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे मिल्क पावडर अवेलेबल नसेल तर दुधावरची साय असते तीसुद्धा फेटून तुम्ही घालू शकता. आणि समजा दुधावरची सायही अवेलेबल नसेल तर दूध जे असतं त्याला तुम्ही थोडं आटवून घट्टसर करून यामध्ये घालता येईल. तर बघू शकता याला मी कंटिन्यू चालवत राहून याला या पद्धतीने शिजवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि परत एकदा मिसळून घ्यायचं आहे. तर ग्रेव्हीचा रंग बघू शकता, अगदी हॉटेल आणि धाब्यावर मिळते तशीच ग्रेव्ही बनवून तयार झालेली आहे. कडेनी तेल सुटेपर्यंत आपल्याला ग्रेव्ही शिजवायची आहे, तेव्हाच यामध्ये जे मसाले आहे त्याचा जो फ्लेवर आहे भन्नाट येणार आहे. आता यामध्ये आपल्याला तळून घेतलेले काजू घालून घ्यायचे आहे आणि परत एकदा मिसळून घ्यायचे आहे. तर इथे आपली काजू करी तयार झालेली आहे. तर सर्वात शेवटची स्टेप वरून आपल्याला घालायची आहे चिरलेली कोथिंबीर आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम बंद केली तरीही चालेल. आता सर्वात शेवटी मी गार्निशिंगसाठी हिरव्या मिरच्या ज्या आहे त्याला बारीक चिरून घेतलेल्या आहे. तर इथे भन्नाट चवीची काजू करी तयार झालेली आहे. याला तुम्ही काजू मसालाही म्हणू शकता. हॉटेल आणि ढाब्यावर मिळणाऱ्या ग्रेव्हीपेक्षा अगदी वेगळ्या चवीची हैदराबादी स्टाईल ग्रेव्हीमध्ये ही आपण काजू करी बनवलेली आहे. तुम्ही याआधी कधीच चाखलेली नसेल अशी ही भन्नाट चवीची ही काजू करी लागते. कुठल्याही हॉटेल रेस्टॉरंटला आपण कुठलीही भाजी ऑर्डर करतो तेव्हा ती एकाच ग्रेव्हीमध्ये बनवलेली असते आणि जवळपास सर्वच भाज्यांची चव एकसारखीच लागते. पण ही ग्रेव्ही वेगळ्या चवीची आहे, याआधी कधीच चाखली नसेल अशी आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा.
तुम्ही पनीरसुद्धा बनवू शकता, मिक्स व्हेजसुद्धा बनवू शकता. तर ही मल्टीपर्पज ग्रेव्ही आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.